हाय फ्रेंड, मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगरवाल्स खमंग ढोकळा रेसिपी. अतिशय सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा बनतो. तर येथे पाहू शकता मी अगरवाल्स खमंग ढोकळ्याचे पॉकेट घेतले आहे. आजचा ढोकळा आपण खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, तोही इडलीच्या भांड्यामध्ये. तर पॉकेट आपल्याला फोडून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकदा पॉकेट फोडले तर ते पूर्ण वापरायचं आहे, ठेवू नका तुम्ही. आता मी हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आपल्याला ह्या पिठामध्ये आता तेल घालायचं आहे. तेल आपल्याला छान असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, फास्ट फेटून घेऊ नका. थोडे थोडे पाणी घालून आपण आता हे बॅटर बनवून घेऊयात आणि आपल्याला सावकाश हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही फास्ट हलवलं तर तुमचा ढोकळा कडक होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चम्मच न पडेल इतपत आपल्याला बॅटर पातळ बनवून घ्यायचं आहे. अजून मी त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून बॅटर छान असं बनवून घेत आहे. आता आपण ढोकळा इडलीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी एक डब्बा घेतलेला आहे. डब्याला आपल्याला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर तुम्ही तळाला घालू शकता. आता आपल्याला सगळं बॅटर या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सगळं बॅटर भांड्यामध्ये काढून झाले की आपल्याला हलक्या हाताने ढोकळा असा सगळीकडे टॅप टॅप करून घ्यायचा आहे. आता मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्याच्यावरती आपल्याला इडलीची एक प्लेट घालून घ्यायची आहे. आता हा डब्बा आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया. आपल्याला मीडियम फ्लेम गॅसवर 10 ते 15 मिनटं ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. 15 मिनिट झालेले आहेत, तर बघूया आपण आपला ढोकळा कसा बनलेला आहे. ढोकळा शिजला आहे का नाही आपण चाकूच्या साहाय्याने बघायचं आहे. आपल्याला ढोकळा आता 10 मिनिट गार करण्यासाठी ठेवायचा आहे. गार झाला की ढोकळा आपल्याला सर्व कड्या चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. आता मी ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. छान असा माझा ढोकळा बघू शकता, खाली न लागता खूप छान असा ढोकळा बनला. आता मी फोडणीसाठी साहित्य घेतलेलं आहे, सगळं लागत आहे ते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये छान अशी मोहरी भाजून घ्यायची आहे. मोहरी भाजून झाली की कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता, मिरची छान असं आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. ते भाजून झाले की पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साखर घालून झालं की पुन्हा त्याच्यामध्ये थोडासा मी लिंबू पिळणार आहे. लिंबू पिळले की चव छान येते. छान असं आपल्याला पाणी हे थंड करून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेला ढोकळा आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसे हवे आहेत तुम्ही तसे त्यानुसार ढोकळा कट करून घेऊ शकता.
माझा सगळा ढोकळा छान असा कट करून झालेला आहे. छान असा ढोकळा कट करून झाला की बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. छान असं स्पॉन्जी पण आलेला आहे ढोकळ्याला. आता आपण बनवलेली फोडणी त्याच्यावरती घालून घ्यायची आहे. छान अशी सगळीकडे आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे. फोडणी घालून झाली की मी त्याच्यावरती छान असे डेकोरेट करण्यासाठी कोथिंबीर पण घालत आहे. बघू शकता किती छान असा ढोकळा बनवून झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.